नमस्कार मंडळी, आज बघा ऑर्डर वगैरे काही नाही आहे, तर आलेल्या ऑर्डर्सची पूर्वतयारी चालू आहे. तर आज मी बनवत आहे तूप, ते पण घरच्या घरी. तुम्ही विचाराल तूप कशासाठी, तर आता बघा मला लाडूंच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत, त्यासाठी मी तूप बघा बाहेरून काही आणत नाही, मी घरीच ते तूप बनवते. तर तशा लाडूंच्या ऑर्डर्स, लाडूंच्या म्हणा किंवा येतील तशा बाकीच्या कोणत्याही ऑर्डर्समध्ये मला जेव्हा तुपाची गरज लागते तेव्हा मी ते तूप घरीच बनवलेले असते, तेच तूप मी वापरते. तर इथे बघा मी दहा दिवस दुधावरची साई स्टोअर करून ठेवली होती. तर त्या साईचे तीन प्रकारे मी वापर करणार आहे. तो म्हणजे बघा कसा, पहिला म्हणजे साईपासून लोणी काढून त्याचे तूप बनवणार आहे. दुसरे म्हणजे ते लोणीचं जेव्हा लोणी काढतो तेव्हा त्याचे पाणी निघते, तर त्या पाण्यामध्ये म्हणजे विरजण म्हणा म्हणजे दही, तर ते थोडेसे टाकून मी त्याचं त्या लो निघालेल्या लोण्याचं पा लोणीचं पाणी असतं त्याच्यामध्ये टाकून त्याचं दही बनवणार आहे. त्या दह्याचं तुम्ही कढी म्हणा, कढी वडे म्हणा तसं बनवू शकता, छान लागतं ते. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाचं काय, जेव्हा तुम्ही जेव्हा तूप तूप तुमचं बनत येतं तेव्हा तो शेवट खाली बघा गाळ राहतो किंवा करपलेलं दुधावरचं म्हणजे ते लोणी करपलेलं असतं, तर ते जो गाळ असतो त्या गाळाचं सुद्धा तुम्ही आहे ना पेढा किंवा बर्फी बनवू शकता. आता तो पण त्याचा पण मी एक व्हिडिओ वेगळा बनवेन. तर इथे बघा तो गाळ मी म्हणजे तूप निघालेला आहे, तो शेवटला खाली बघा जो गाळ राहिलेला आहे तर ते तूप एका साईडला मी गाळून त्या गाळाचं सुद्धा मी म्हणजे पेढा किंवा बर्फी बनवणार आहे, त्याचा पण मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. तर इथे बघा आता पुढे माझं तूप वगैरे तयार झालेलं आहे. सो तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.